पाईपलाईन फुटल्याने दायमा यांच्या गोडाऊनमध्ये पाणी शिरले, लाखोंचं नुकसान. चाळीसगाव शहराला पाणीपुरवठा करणारी धुळे रोडवरील विराम लॉनसमोरची चाळीसगाव नगरपालिकेची मुख्य जलवाहिनी काल सायंकाळी फुटली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली, ज्यामुळे लाखो लिटर पाण्याची मोठी नासाडी झाली. या दुर्घटनेमुळे केवळ पाण्याची नासाडी झाली नाही, तर बाजूलाच असलेल्या दायमा यांच्या मंडपाच्या साहित्याच्या गोडाऊनमध्ये पाईपलाईनचे पाणी घुसले. यामुळे मंडपातील खुर्च्या, टेबल, डेकोरेशनचे साहित्य आणि इतर मूल्यवान वस्तू मोठ्या प्रमाणात खराब झाल्या आहेत, ज्यामुळे दायमा यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार विराम लॉनसमोर सध्या रस्त्याचे काम सुरू आहे. या कामासाठी खोदलेल्या नाल्यांमधून निघालेला मुरूम रस्त्याच्या कडेला टाकण्यात आला होता. हा मुरूम उचलून घेण्यास संबंधित ठेकेदाराला सांगण्यात आले होते. मात्र मुरूम उचलण्यासाठी वापरलेल्या मशीनमुळे पाण्याच्या पाईपलाईनला धक्का लागला आणि ती फुटली, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने तातडीने दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे झालेल्या या नुकसानीची भरपाई दायमा यांना मिळायला हवी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बातमीदार किसनराव जोर्वेकर, gramastha live संपादक. संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, बातम्यांसाठी चाळीसगाव.